श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, या दिवशी तुम्हाला तुमचे केस धुवावे लागतील. जर पत्नी बोलू शकत नसेल तर ती श्रीमंत होईल. तो खास दिवस आहे ज्या दिवशी घरातील महिलांनी केस धुतले तर संपूर्ण घर श्रीमंत होते. आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की जर महिला कोणत्याही खास सणावर बोलू शकत नसतील तर काय करता येईल. मित्रांनो, असे मानले जाते की कुटुंबाचे आणि पुरुषाचे यश त्याच्या घरातील लक्ष्मीवर अवलंबून असते. घरातील लक्ष्मीच्या स्वभावामुळे आणि वागण्यामुळे घराचे सौंदर्य आणि समृद्धी टिकून राहते. आपले देवी देवता आपल्या पत्नीला त्यांची शक्ती मानतात, यात काही शंका नाही. घरातील स्त्री लक्ष्मी मानली जाते. अशा प्रकारे ती देखील सत्तेशिवाय अपूर्ण आहे. आपल्या समाजात स्त्रीला अपूर्ण लक्ष्मी, सरस्वती आणि संपत्ती आणणारी मानली जाते. जर घरातील स्त्री तिच्या धर्मानुसार वागली तर तुम्ही तुमच्या घराला मंदिर बनवता. त्यामुळे विवाहित महिलांनी अनेक नियमांचे पालन करणे आवश्यक आहे. जर एखाद्या महिलेने हे नियम पाळले नाही तर तिच्या पतीलाही त्याची किंमत मोजावी लागते. हे लक्षात घेऊन आज आपण विवाहित महिलांसाठी केस धुण्याचे मार्ग आणि नियम सांगणार आहोत. त्यामुळे विवाहित महिलांना कळू शकते की कोणत्या दिवशी आणि सणाच्या दिवशी केस धुणे चांगले आहे आणि कोणत्या दिवशी केस धुणे तुमच्या घरासाठी गरिबीचे कारण बनू शकते. चला तर मग जाणून घेऊया. पण त्याआधी जर तुम्हालाही देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायम राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या स्वतःच्या Glow Marathi चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहून तुमची उपस्थिती नोंदवा. पहिले म्हणजे कोणत्याही अविवाहित मुलीने बुधवारी आणि विशेषतः बुधवारी कधीही केस धुवू नयेत. ज्या मुलींना लहान भाऊ आहेत त्यांनी बुधवारी केस अजिबात धुवू नयेत, कारण शास्त्रात असे म्हटले आहे की जी मुलगी बुधवारी केस धुते तिच्या धाकट्या भावाला खूप वेदना आणि त्रास सहन करावा लागतो. असे केल्याने धाकट्या भावाचे आरोग्यही बिघडू शकते. त्यांच्या आयुष्यात नेहमीच काही ना काही आश्वासने राहतात, म्हणून बुधवारी केस धुवू नका. दुसरे म्हणजे आजकालच्या बदलत्या काळात लोक जुन्या रीतिरिवाज आणि परंपरा पाळत नाहीत, ज्यामुळे ते कोणत्याही शुभ सणावर किंवा कोणत्याही शुभ मुहूर्तावर केस कापतात किंवा महिला कोणत्याही दिवशी केस धुतात. परंतु हिंदू कॅलेंडरनुसार महिलांनी कोणत्याही शुभतिथीला थोडेसेही केस कापू नयेत किंवा केस धुवू नयेत, तर त्यांनी सणाच्या एक दिवस आधी किंवा कोणत्याही शुभमुहूर्तावर केस धुवावे. सर्व काम आधीच करावे. त्या दिवशी केस धुणे किंवा कापणे अजिबात शुभ मानले जात नाही.
विशेषतः महिलांनी पौर्णिमा आणि अमावस्येला केस अजिबात धुवू नयेत. यामुळे तुमच्या कपाळावर चंद्राचा प्रभाव पडू लागतो. चौथा मुद्दा, जर तुम्ही कोणताही उपवास ठेवला असेल, मग तो कोणत्याही सणाचा उपवास असो किंवा तुम्ही एखादी इच्छा केली असेल, तर अशा परिस्थितीत तुम्ही उपवासाच्या दिवशी तुमचे केस धुवू नयेत. उदाहरणार्थ, जर तुम्ही सोमवारी उपवास केला असेल तर त्याच्या एक दिवस आधी तुम्ही केस धुवून केस धुवावेत. उपवासाच्या दिवशी तुम्ही तुमचे केस अजिबात धुवू नयेत. आणि जर तुम्हाला काही सक्तीमुळे केस धुवावे लागले तर तुम्ही हा एक उपाय वापरू पाह पाहू शकता. तुम्ही केसांना कच्चे दूध लावून केस धुवू शकता. चौथे, विवाहित महिलांनी गुरुवारी केस धुवू नयेत. या दिवशी केवळ महिलांनाच केस धुण्यास मनाई आहे असे नाही. खरं तर पुरुषांचे केस कापणे देखील निषिद्ध मानले जाते. गुरुवारी नखे कापू नयेत किंवा कोणतेही अशुभ काम करू नये असे तुम्ही शास्त्रांमध्ये ऐकले असेलच. बृहस्पतीला देवांचा गुरु मानले जाते. गुरुवारी केस धुण्याने किंवा कापण्याने घरात आर्थिक समस्या येतात आणि पैसा घरात राहत नाही असे मानले जाते. सहावा क्रमांक, शनिवार महाराजांना समर्पित आहे. या दिवशी डोक्याला तेल लावू नये आणि केस धुवू नये. आणि जर कोणत्याही कारणास्तव तुम्हाला शनिवारी केस धुवावे लागले तर तुम्हाला थोडी हळद आणि बेसन मिसळून केसांना लावावे लागेल आणि त्यानंतरच केस धुवावे लागतील. पण लक्षात ठेवा की जर तुम्हाला जास्त त्रास होत असेल तरच शनिवारी केस धुवावेत किंवा या दिवशी केसही धुवू नयेत. सातवा क्रमांक, तो पुरुष असो वा स्त्री, आज शुक्रवार आहे. केस कापण्यासाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. शुक्रवारी केस धुणे देखील शुभ मानले जाते. शुक्रवार हा महालक्ष्मीचा दिवस आहे, म्हणून महिलांनी या दिवशी आपले केस स्वच्छ ठेवावेत. यामुळे तुमच्यावर महालक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच येईल. शास्त्रांमध्ये आणखी एक अशी धारणा आहे की विवाहित स्त्री तिच्या मांगात सिंदूर भरून कोणत्याही पूजेमध्ये सहभागी होऊ शकते, कारण मांगाचा भाग गंगा सिंदूर मानला जातो, जो विवाहित महिलेच्या स्वभावाचे प्रतिबिंबित करतो, ज्याला स्वतः देवता देखील नाकारू शकत नाही. पुरुषांनी आंघोळ करताना केस धुतल्यानंतरच कोणत्याही पूजेमध्ये सहभागी व्हावे, परंतु कोणतीही विवाहित महिला केस न धुता आणि सिंदूर न लावताही पूजा किंवा यज्ञात सहभागी होऊ शकते. परंतु मित्रांनो, जेव्हा सिंदूरचा विचार केला जातो तेव्हा सिंदूरशी संबंधित एक खास गोष्ट जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. अन्यथा त्याच्या चुकीच्या पद्धती सिंदूर वापरणे हे तुमच्या पत्नीच्या मृत्यूचे कारण देखील बनू शकते. मित्रांनो, जर तुम्हाला तुमचा नवरा तुमच्यावर प्रेम करतो की नाही हे पाहायचे असेल तर अशा वेळी तुम्ही तुमच्या नवऱ्याच्या हातांनी सिंदूर लावावा आणि जर तुमच्या नाकावर थोडेसे सिंदूर पडले तर तो तुमच्यावर खूप प्रेम करतो हे पहा. खरं तर शास्त्रानुसार असे म्हटले जाते की जेव्हा जेव्हा पतीच्या नाकावर सिंदूर पडतो तेव्हा हे चिन्ह पती पत्नीमधील प्रेम दर्शवते आणि येणाऱ्या काळात त्यांचे नाते आणखीन मजबूत होते. जेव्हा तुम्ही स्वतः सिंदूर लावता आणि नकळत ते सिंदूर नाकावर पडते तेव्हा याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही आनंदाची बातमी मिळणार आहे. परंतु धर्मात सिंदूरला खूप विशेष महत्त्व दिले गेले आहे. परंतु जर तुम्हाला सिंदूरशी संबंधित ही माहिती आवडली नसेल आणि तुम्ही सिंदूर लावताना चुकीचे पाऊल उचलत असाल तर याचा अर्थ असा की तुम्हाला तुमच्या पतीकडून काही चांगली बातमी मिळेल. जर तुम्ही ही पद्धत वापरत असाल तर तुम्ही खूप मोठ्या अडचणीत येणार आहात आणि त्यासोबतच त्याचे पैसे तुमच्या पतीलाही रस्त्यावर आणू शकतात. सिंदूर हे स्त्रीच्या सुहाग वैवाहिक जीवनाचे प्रतीक आहे. जेव्हा जेव्हा आपण कोणत्याही विवाहित महिलेला पाहतो तेव्हा तिच्या कपाळावर सिंदूर नक्कीच असतो. विवाहित स्त्री सिंदूरशिवाय अपूर्ण मानली जाते. पौराणिक कथांमध्ये सिंदूरला आध्यात्मिक महत्त्व मानले गेले आहे. बऱ्याचदा महिला घाईघाईत सिंदूर लावताना अनेक चुका करतात, ज्यामुळे त्यांच्या घरात गरिबी येते आणि आता घरात दलित लोक राहू लागतात. पहिली चूक म्हणजे ती विदाईच्या मध्यभागी सिंदूर लावण्याऐवजी काठावर लावते आणि तिचा नवराही तिच्यापासून दूर जातो. पती पत्नीमधील नात्यात भांडणे सुरू होतात आणि छोट्या छोट्या गोष्टींवरूनही भांडणे होतात. दुसरे म्हणजे हे तुम्हाला सर्वांना माहीत असेलच की जर एखाद्या स्त्रीने तिच्या विदाईच्या वेळी सिंदूरची लांब रेषा लावली तर तिच्या पतीचे आयुष्यही त्या रेषेसारखे लांब होते. जर कोणत्याही महिलेने असे केले तर अशा जोडप्याला माता पार्वतीचा आशीर्वाद नक्कीच मिळतो. तिसरे म्हणजे जर कोणत्याही महिलेने विदाईच्या वेळी सिंदूर लावल्यानंतर ते केसांमध्ये लपवले तर तिच्या पतीचा समाजात आदर कमी होतो आणि तिचा सर्वत्र अपमान होऊ लागतो. म्हणून असे म्हटले जाते की सिंदूर लांब आणि अशा प्रकारे लावा की ते तुमच्या विदाईच्या वेळी आकाशातील चंद्रासारखे दिसेल. सिंदूर लावलेली स्त्री सौभाग्याचे प्रतीक असते आणि अशा स्त्रीचे सौंदर्य वाढते. चौथे, महिलांनी कपाळावर सिंदूर लावताना खूप काळजी घेतली पाहिजे. त्यांनी कपाळाच्या मध्यभागी सिंदूर लावायचे हे ठरवावे. जर सिंदूर कुठेतरी काठावर किंवा वाकड्या पद्धतीने लावला असेल तर अशा महिलेच्या घरात नेहमीच त्रास होतो. ती तिच्या पतीशी भांडू लागते. म्हणूनच सिंदूर नेहमी कपाळावर आणि लांब लावावा. पाचवे म्हणजे कपाळावर सिंदूर लावताना हातातून काही सिंदूर पडला तर ते अशुभ मानले जाते. हे पती पत्नीमधील नात्यात दुरावा निर्माण झाल्याचे लक्षण आहे. जर तुमच्यासोबत असे घडले तर तुम्ही ताबडतोब माता पार्वतीचे ध्यान करावे आणि तिच्याकडून क्षमा मागावी, जेणेकरून तुमच्या घरातून सर्व वाईट आत्मे निघून जातील. सहावे म्हणजे जर कोणत्याही स्त्रीला स्वप्नात सिंदूर घातलेली स्त्री दिसली तर ते खूप शुभ लक्षण आहे. घरात आर्थिक लाभ होणार असल्याचे ते सांगते.
स्वप्नात अशी स्त्री पाहणे हे खूप शुभ संकेत दर्शवते. ही माहिती प्राचीन धार्मिक परंपरा, श्रद्धा आणि भारतीय संस्कृतीतील लोकमान्यतेवर आधारित आहे. यामध्ये स्त्रियांशी संबंधित अनेक नियम, उपासना पद्धती आणि त्यांच्या वागणुकीशी संबंधित विश्वास स्पष्टपणे मांडले गेले आहेत. या सगळ्याचा उद्देश आहे की घरात सौहार्द, समृद्धी आणि धार्मिक शुद्धता नांदावी. खाली मी काही महत्त्वाचे मुद्दे थोडक्यात स्पष्ट करते आणि त्याविषयी अजून माहिती देते. नंबर एक, केस धुण्याचे नियम स्त्रियांसाठी. बुधवारी अविवाहित मुली मुलींनी केस धुवू नयेत. यामागे असा समज आहे की यामुळे भावाला त्रास होतो. गुरुवारी विवाहित महिलांनी केस धुवू नयेत. घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात असे मानले जाते. शनिवारी डोक्याला तेल लावणे व केस धुणे वर्ज्य. शनिदेवांच्या नाराजीची भीती. पौर्णिमा, अमावस्या या तिथींना केस धुणे अशुभ मानले जाते. शुक्रवारी केस धुणे शुभ मानले जाते. हा लक्ष्मी देवीचा दिवस आहे. उपवासाच्या दिवशी केस धुणे टाळावे, विशेषतः सोमवार, गुरुवार इत्यादी. सणाच्या दिवशी किंवा शुभ मुहूर्तावर केस कापू नयेत किंवा धुवू नयेत. नंबर दोन, सिंदूर लावण्याचे नियम. कपाळाच्या मध्यभागी आणि लांब सिंदूर लावणे शुभ. सिंदूर वाकडे, काठावर किंवा केसांमध्ये लपलेले असल्यास ते अशुभ मानले जाते. सिंदूर हातातून पडल्यास नात्यांमध्ये दुरावा सूचित होतो. स्वप्नात सिंदूर घातलेली स्त्री दिसणे शुभ संकेत, आर्थिक लाभ. नंबर तीन, धार्मिक आध्यात्मिक संदर्भ. स्त्रियांना लक्ष्मीचे रूप मानले जाते. तिचे आचरण व कृती संपूर्ण कुटुंबावर परिणाम करतात. सिंदूर, केस, वागणूक हे सर्व स्त्रियांच्या सौभाग्य, पतीचे आरोग्य आणि घरातील समृद्धीशी जोडलेले गेले आहे. गुरुवार, शुक्रवार, सोमवार हे विशिष्ट देवतांच्या उपासनेसाठी खास दिवस मानले जाते. वैज्ञानिक दृष्टिकोन. हे नियम पुराणकथांवर आणि समाजातील नियमांवर आधारित आहेत. यामागे काही काळजी घेण्याचे संदेश, स्वच्छता आणि एकाग्रता यांसारखे वैज्ञानिक मुद्दे असू शकतात, जसे की मासिक धर्म किंवा उपवासाच्या वेळी शरीर कमकुवत असणे, म्हणून केस धुणे टाळावे. शुभ दिवशी केस कापणे किंवा धुणे न केल्याने त्या दिवशी फक्त पूजेवर लक्ष केंद्रित करता येते. जर तुम्हाला यातील विशिष्ट भागावर, उदाहरणार्थ सिंदूर, विशिष्ट दिवस, पौराणिक कथा. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.